चहा पिला बाकी काय चाय पे चर्चा आता पुढं निवडणूक आहे मतदार यादीचं काहीच आहे नाही तर यादीचा कार्यक्रम जाहीर पण झालाय आणि काहीतरी कुठेतरी तारखेपर्यंत मतदार यादी दुरुस्त पण करायचे आहेत आणि निवडणूक लागेल तेव्हा आता लागेल जेव्हा जाहीर होईल तेव्हा आहेच आहे ना चुकी ज्यासा ज्यासा पक्ष आहे ते पक्षाचे उमेदवार ते ते उभे करणार पंचायत समिती असेल जिल्हा परिषद असेल नगरपालिका असेल तेव्हा निवडणूक निवडणुकीच्या पातळीवर होत राहणार आहे आता आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने तरी आम्ही सर्व सीट स्वतंत्र लढण्याच्या तयारीमध्ये आहे तर वरतून नेते आम्हाला जसा आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही पुढं वाटचाल करण्याचा प्रयत्न करू ते आता महायुती लढायची कशी लढायची आमचे नेते आम्हाला जे सांगतील त्याप्रमाणे ठरून आम्ही पुढे जाऊन आता आरक्षण काय पडतय महायुती होती का नाही होती का दोस्तीत कुस्ती होती हे काय सांगू शकत नाही ना काय होऊ शकत पण आता एकमेकांना आम्ही कायम शुभेच्छा देतच असतो विशेषतः सर्वांचं आरोग्य चांगलं राहो आणि त्यांचा प्रपंच भल हो त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे काय व्यवसाय असेल शेती असेल त्याच्यामध्ये वाढ हो अशा आमच्या सगळ्यांना एकमेकांना शुभेच्छा आहेच आणि प्रसंगाला आणि वैयक्तिक जेव्हा प्रसंग येतो किंवा काम येतो तेव्हा आपल्या जुन्नर तालुक्याची संस्कृती की एकमेकांच्या मदतीला ते धावूनच येते हा फक्त काय आता राजकीय विषय आहे राजकीय दृष्टिकोनातून वेगळे वेगळे मार्ग जे असतात ते एकमेकांचे तर नाही आम्ही म्हणून इलेक्शन जे आहे ते इलेक्शनच्या पातळीवर शंभर टक्के लढलीच जाईल पण आता अनेक पक्षाचे स्थितंत्र होतात बाबूबाजी महाविकास आघाडीत होते आता ते महायुतीत आलेले आहे असं होत राहतं तर काही ना काही म्हणून आता तेव्हा जेव्हा इलेक्शन लागेल तेव्हाच्या होईल तेव्हाची चर्चा तेव्हा करताय अनेक विषयावर अतुल भेटत नाही सकाळी सत्यशील दादा पण इथं भेटून गेले आपलं काम आहे समोरून आपले नेते मंडळी चालली तालुक्याच्या पातळीवर ते पाटलावर आपल्या तालुक्याचं नेतृत्व केलं त्यांनी ने आताही एका पक्षाचं नेतृत्व करतात आपलं काम आहे की समोरून चालले तर आपण त्यांना मान सन्मान दिला पाहिजे त्यांना आपण बोलवलं पाहिजे त्या हिशोबाने अतुल आहे आत्ता एक ही काही पहिलीच वेळ नाही त्यांची यायची काय